नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलं नसेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. समाज कल्याण गृहपाल असेल, अधीक्षक असेल, वेगवेगळ्या पोस्टसाठी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण आपल्या चॅनलला सुद्धा अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली किंवा आय बटनला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून सविस्तर जाहिरात कशा पद्धतीने फॉर्म फिलअप करणार आणि अभ्यासक्रम का असेल याची संपूर्ण माहिती देणारे आपण व्हिडिओ अपलोड केले. सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या परीक्षा होत आहेत, जे समाज कल्याण गृहपाल असेल, अधीक्षक असेल, निरीक्षक असेल, या पदासाठी तुम्हाला जो जी केचा भाग आहे म्हणजे जनरल नॉलेजचा जो भाग आहे, जो T C S पॅटर्ननुसार आपण दररोज लेक्चर सिरीज सुरुवात केलं आहे. हे पहिले लेक्चर आहे. कालच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदासाठीची परीक्षा आहे तर त्या सर्व पदासंदर्भाचा सिलेबस संदर्भात डिस्कस केले. T C S pattern नेमका काय आहे, T C S पॅटर्नमध्ये कोणकोणते टॉपिक विचारले जातात, तर त्याच टॉपिकनुसार आपण लेक्चर सिरीज सुरू केले. पहिलं लेक्चर असेल, असेच दररोज लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत राहतील, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि या लेक्चरचं लाईकचं टार्गेट असेल आपलं फक्त शंभरचं, त्यामुळे लवकरात लवकर लाईक करा. आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी पहा. हे जे लेक्चर असेल टी सी एसचा आवडता विषय जो म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्येवर शंभर टक्के प्रश्न तुम्हाला दोन ते तीन प्रश्न विचारले जातात, त्यामुळे लोकसंख्येवरचा आपण हा टॉपिक घेतलेला आहे. तर पहिला प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती? अकरा पॉईंट तेवीस कोटी, नऊ पॉईंट अठ्ठावीस कोटी, दहा पॉईंट अडतीस कोटी, आठ पॉईंट पंच्याण्णव कोटी. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो अकरा पॉईंट तेवीस कोटी ही जी लोकसंख्या असेल ही लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. म्हणजे योग्य उत्तर योग्य जे उत्तर असेल ते योग्य उत्तर तुमचं आहे अकरा पॉईंट तेवीस कोटी. आता त्यानंतर याचं विश्लेषणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. अकरा पॉईंट तेवीस कोटी अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे साधारणतः जर तुम्हाला परीक्षेमध्ये अकरा पॉईंट चोवीस विचारलं, अकरा पॉईंट तेवीस जरी आलं तर ते तुमचं त्या ठिकाणी उत्तर बरोबर असणार आहे. आणि भारतातील लोकसंख्येत प्रथम क्रमांक असेल उत्तर प्रदेशचा, म्हणजे यू पीचा सर्वात म्हणजे स्टेटमध्ये जर विचार केला तर भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य कोणतं असेल तर उत्तर प्रदेश आहे, एकोणीस पॉईंट शहाण्णव कोटी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर बिहार आहे, दहा पॉईंट एक्केचाळीस कोटी. त्यानंतर भारतातील म्हणजे महाराष्ट्रातील देशातील म्हणजे देशामध्ये संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे अकरा पॉईंट तेवीस पॉईंट चोवीस टक्के जी काय असेल तर ती लोकसंख्या किती आहे तर नऊ पॉईंट एकोणतीस टक्के ही इतकीच लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये राहते. म्हणजे संपूर्ण भारताचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये नऊ पॉईंट एकोणतीस टक्के या ठिकाणी इतकी लोकसंख्या राहते. हे तुम्हाला पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. बरेच वेळेस हा परीक्षेमध्ये पॉईंट विचारलेला आहे. त्यानंतर पहिला राज्य, दुसरे राज्य आणि तिसरे राज्य. पहिल्या राज्याची लोकसंख्या किती आहे, दुसऱ्या राज्याची किती आहे आणि तिसऱ्या राज्याची लोकसंख्या किती आहे हे परीक्षेमध्ये टी सी एसने विचारलेलं आहे. त्यामुळे हे आपण क्वेश्चन घेतलेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही समाज कल्याण भरती प्रक्रिया संदर्भात संपूर्ण मार्गदर्शक हे जर पुस्तक जर तुम्ही पब्लिश या ठिकाणी जर तुम्ही परचेस केलं नसेल तर तुम्ही परचेस करू शकता. हे पुस्तक संपूर्ण मार्गदर्शन देण्यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण असेल. यामध्ये निरीक्षक असेल, गृहपाल असेल, अधीक्षक असेल, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक आणि लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, टंकलेखन या सर्व पदासाठी हे महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. हे जे पुस्तक असेल ते प्राईम पब्लिकेशनचं आहे. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घर बसल्या मागवू शकता. ऑनलाईन पद्धतीने मागवण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने पुस्तक हे मागवू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला समाज सामाजिक ज्ञान म्हणजे जी केचा जो भाग असेल टी सी एस पॅटर्ननुसार, त्यानंतर मराठीचा जो भाग असेल टी सी एस पॅटर्ननुसार आणि इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि चालू घडामोडी हे सर्व टॉपिक तुमचे या पुस्तकाच्या माध्यमातून कव्हर होतील. अपडेटेड पुस्तक आहे, त्यामुळे तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ऑनलाईन पद्धतीने पुस्तक घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरा प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार अकरामध्ये लिंग गुणोत्तर किती होते? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे काही लिंग गुणोत्तर असेल तर ती लिंग गुणोत्तर आहे नऊशे सेहेचाळीस. हा सुद्धा प्रश्न टी सी एसने बऱ्याच वेळेस विचारले आहे. आता इतर सुद्धा प्रश्न पहा, म्हणजे दोन हजार अकरामध्ये लिंग गुणोत्तर नऊशे सेहेचाळीस होतं, एक हजार पुरुषामागे नऊशे सेहेचाळीस स्त्रिया होत्या. म्हणजे लिंग गुणोत्तर म्हणजे काय, तर एक हजार स्त्री पुरुषाच्या मागे स्त्रिया किती होते तर नऊशे सेहेचाळीस होते. अशा प्रकारे दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार जर दोन हजार एकचा जर विचार केला, दोन हजार एकला हीच लोकसंख्या किंवा ही जी लिंग गुणोत्तरचं प्रमाण असेल तर एक हजार पुरुषाच्या मागे नऊशे बावीस स्त्रिया होत्या. म्हणजे किती आहे तर कमी होते, म्हणजे लिंग गुणोत्तर वाढ झाली आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न अशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो की दोन हजार एकच्या लोकसंख्येच्या तुलनेने दोन हजार अकराच्या लिंग गुणोत्तरबाबत पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न तुम्हाला स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही हा पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील साक्षरता दर काय होता? साक्षरता दर काय होता? साक्षरता दर सत्याहत्तर पॉईंट एक टक्का, ऐंशी पॉईंट दोन टक्के, ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के आणि अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक टक्के. तर याचं योग्य उत्तर असेल ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के, म्हणजे पर्याय जो तिसरा बरोबर असेल आपल्या ठिकाणी तिसरा पर्याय बरोबर आहे, म्हणजे ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के ही जी साक्षरता दर आहे म्हणजे महाराष्ट्राचा, देशाचा किती आहे ते सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. डेली लेक्चरच्या माध्यमातून ते सुद्धा आपण डिस्कस करूया. तर महाराष्ट्राचा साक्षरता दर दोन हजार अकरामध्ये ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के होता. आता त्यामध्ये पुरुषाचा किती होता, त्यानंतर स्त्रियांचा किती होता हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारलं जातं. तर पुरुषाचा होता एकोणनव्वद पॉईंट ब्याऐंशी टक्के आणि स्त्रियांचा होता पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवा. पुरुषाचा ब्या एकोणनव्वद पॉईंट ब्याऐंशी टक्के आणि स्त्रियांचा होता पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता होता? दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार. सर्व जे आपण पाहतोय ते दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार पुणे, मुंबई, त्यानंतर ठाणे, त्यानंतर नागपूर. तर याचं योग्य उत्तर असेल ठाणे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला, आता ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा एक जिल्हा तयार झाला. पालघर हा जिल्हा तयार झालेला आहे. पालघर जिल्हा हा दोन हजार चौदाला तयार झाला. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या वेळेस जर विचार केला तर ठाणे हा जिल्हा पहिला होता. जर तसं नसेल म्हणजे दोन हजार चौदा नंतर जर तुम्हाला विचार केला तर दोन हजार चौदामध्ये जी पालघरची लोकसंख्या आहे ते ती पालघरची लोकसंख्या अलग झाली, त्यामुळे जो ठाणे जिल्हा आहे तो प्रथम क्रमांकावरून त्या ठिकाणी द्वितीय क्रमांकावर गेला. त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो यावर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर किंवा तशा प्रकारचा ऑप्शन सोबत जाणं गरजेचं आहे. दोन हजार अकराच्या लोकगणनेनुसार ठाणे जिल्हा सर्वाधिक लोकसंख्या एक पॉईंट एक कोटी ठरला आणि मुंबई उपनगर हा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा होता. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रात शहरीकरणाचे प्रमाण किती टक्के होते? दोन हजार अकरामध्ये जे शहरीकरण झालेलं आहे म्हणजे दोन हजार एक ते दोन हजार एक अकरापर्यंत जे काही शहरीकरणाचं प्रमाण जे वाढलेलं आहे तर ते किती प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर होतं पंचावन्न पॉईंट एक टक्के. पंचावन्न पॉईंट एक टक्के या ठिकाणी शहरी शहरीकरणाचं प्रमाण या ठिकाणी होतं. महाराष्ट्रातील पंचावन्न पॉईंट एक टक्के शे लोकसंख्या शहरी भागात राहते आणि ज्यामुळे महाराष्ट्र देशातील सर्वाधिक शहरीकरण असलेल्या राज्यापैकी एक आहे. म्हणजे देशाचा जर विचार केला तर देशामध्ये सर्वात जास्त शहरीकरण कोणत्या राज्यात आहे तर महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? सोलापूर, सिंधुदुर्ग, हिंगोली, गडचिरोली. तर याचं योग्य उत्तर असेल सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. आता सिंधुदुर्ग हा जिल्हा कमी लोकसंख्येचा म्हणजे किती, आठ पॉईंट पाच लाख लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. मुख्यतः हा जिल्हा ग्रामीण भागातील आहे. आता ग्रामीण भागातील हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचे जे काही स्थलांतर आहे तर ते स्थलांतर मुंबई उपनगर आणि मुंबई या ठिकाणी सर्वाधिक स्थलांतर झालेलं आहे. त्यामुळे लिंग गुणोत्तर जे आहे ते लिंग गुणोत्तरसुद्धा सिंधुदुर्ग असेल, कोकणचा जो पूर्ण पट्टा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे तर त्या सर्व जिल्ह्याचा लिंग गुणोत्तर या ठिकाणी सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळतं. कारण का की कोकणच्या पट्ट्यामध्ये जे पुरुष आहेत ते ते पुरुष या ठिकाणी बरेचसे पुरुष त्या ठिकाणी मुंबई असेल, ठाणे असेल, मुंबई उपनगर असेल या ठिकाणी कामासाठी स्थलांतर झाले. त्यामुळे या ठिकाणी हा लिंग गुणोत्तरसुद्धा या ठिकाणी विषमता आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जातीची टक्केवारी किती आहे? अनुसूचित जातीची टक्केवारी विचारले. दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार आपण पाहतोय, दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार तेरा पॉईंट तीन टक्के ही अनुसूचित जातीची लोकसंख्येची टक्केवारी आहे. यामध्ये पहा अनुसूचित जमातीची टक्केवारी किती आहे, तर अनुसूचित जमातीची टक्केवारी आहे नऊ पॉईंट चार टक्के. हे सुद्धा सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा आणि हे सर्व पॉईंट तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे हे महत्त्वपूर्ण आहे. अनुसूचित जाती तेरा पॉईंट तीन टक्के, अनुसूचित जमाती नऊ पॉईंट चार टक्के. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्या ग्रामीण लोकसंख्या म्हणजे महाराष्ट्रातील ग्रामीण लोकसंख्या किती टक्के आहे? शहरी आपण पाहिलं होतं पंचावन्न पॉईंट एक टक्के टक्केवारीमध्ये आपण पाहिलं होतं, पण जर कोटीमध्ये जर विचार केला तर कोटीमध्ये ग्रामीण लोकसंख्या ही सहा पॉईंट पंधरा कोटी आहे, जवळपास सहा पॉईंट पंधरा कोटी आहे. दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार सहा पॉईंट पंधरा कोटी आणि एकूण लोकसंख्येच्या पं पंचावन्न टक्के ही जी लोकसंख्या असेल तर ही लोकसंख्या या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये राहते. त्यानंतर नववा पॉईंट आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा कोणता आहे? तर मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा आहे. तर या जिल्ह्याचं साक्षरतेचं प्रमाण आहे एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव टक्के हे साक्षरतेचं प्रमाण आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील आदिवासी लोकसंख्या किती टक्के होती? आदिवासी लोकसंख्या ही नऊ पॉईंट चार टक्के होती. म्हणजे आता त्यामध्ये बदल झाला असेल, दोन हजार चौदाच्या नंतर सुद्धा बदल झाला. आता ज्यावेळेस दोन हजार एकवीसची जी लोकसंख्येची गणना होईल किंवा त्या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण अहवाल आकडे येतील तर त्यानुसार त्या ठिकाणी भरपूर सारा असा बदल दिसेल. पण दोन हजार अकराचा जर विचार केला तर यामध्ये नऊ पॉईंट चार टक्के ही लोकसंख्या या आदिवासी भागातली होती. त्यामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रातील आदिवासी अनुसूचित जमाती ही नऊ पॉईंट चार टक्के आहे. मुख्यत्वे वस्ती असेल, त्यानंतर विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात ह्या सर्वाधिक जास्त आदिवासी जमाती आढळतात. त्यामध्ये जर विचार केला गडचिरोली असेल, त्यानंतर पालघर असेल, त्यानंतर अमरावती असेल, त्यानंतर ठाणे असेल, त्यानंतर पुणे असेल, त्यानंतर नांदेडचा काही भाग म्हणजे किनवट असेल, त्यानंतर इतर काही महत्त्वपूर्ण जे जिल्हे आहेत रायगड असेल, रत्नागिरी असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, या जिल्ह्यामध्ये आदिवासीची संख्या सर्वाधिक जास्त या ठिकाणी आढळून येते. आता त्यानंतर घनतेवर म्हणजे भारतात महाराष्ट्रातली जी काही लोकसंख्या आपण पाहिलं, साधारणतः जे काही प्रश्न आले होते तर महाराष्ट्रातील जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्याची जी काही घनता आहे तर त्यावर सुद्धा बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारले आहेत. तर त्यामधला पहिला प्रश्न पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? तर या ठिकाणी पाहायचं योग्य उत्तर असेल बी, मुंबई शहर. मुंबई शहर हे सर्वाधिक लोकसंख्येचं घनता असलेलं शहर आहे. त्यानंतर यामध्ये पहा, मुंबई शहराची घनता सर्वाधिक म्हणजे पंचेचाळीस हजार नऊशे चौतीस प्रति व्यक्ती चौरस मीटर. म्हणजे घनता म्हणजे काय, तर या ठिकाणी अशा प्रकारचं जर आपण जर चौरस जर आखला तर या चौरसामध्ये एक किलोमीटर या ठिकाणी अशा प्रकारे जे असेल म्हणजे एक किलोमीटर असं आणि एक किलोमीटर अशा अशा प्रकारे या एक किलोमीटरच्या परिसरामध्ये जितकी काही लोकसंख्या असते तर त्याला ती लोकसंख्येची घनता असं म्हणतात. आणि मुंबई शहरामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे चौतीस इतकी ही लोकसंख्या एका किलोमीटरच्या या घनतेच्या परिघामध्ये राहते. त्यामुळे ही सर्वाधिक लोकसंख्येची घनता ही मुंबई शहराची आहे. त्यानंतर हा आकडा जिल्ह्या राज्यातील इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा खूप जास्त आहे. त्यानंतर दुसरा आहे ठाणे जिल्ह्याची लोकसंख्येची घनता दोन हजार अकरानुसार किती होती? तर याचं योग्य उत्तर असेल या ठिकाणी पहा एक हजार एकशे सत्तावन्न व्यक्ती. जर व्यक्तीचा विचार केला या ठिकाणी आपण व्यक्ती दिले तर एक हजार एकशे सत्तावन्न या ठिकाणी व्यक्ती दिलेला आहे. त्यानंतर ठाणे असेल, मुंबई असेल या सर्व जिल्ह्याची सर्वाधिक घनता या ठिकाणी आपल्याला दोन हजार एक अकराच्या लोकसंख्येनुसार पाहता येईल. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुणे जिल्ह्याची घनता किती होती? तर पुणे जिल्ह्याची घनता किती आहे? तर पुणे जिल्ह्याची सातशे बत्तीस चौरस किलोमीटर एक व्यक्ती अशा प्रकारे या ठिकाणी घनता आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा जिल्हा सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा असणारा आहे. तर या या ठिकाणी लोकसंख्येची घनता किती आहे? तर जर चौरस किलोमीटरमध्ये जर आपण जर विचार केला तर फक्त आणि फक्त गडचिरोलीमध्ये चौऱ्याहत्तर लोक राहतात. म्हणजे अति म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात कमी घनतेचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली आहे, सर्वात कमी आहे. त्यानंतर पाचवा आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात सरासरी घनता सर्वाधिक आहे? जर विभागात जर विचार केला तर कोकण विभागामध्ये सर्वाधिक घनता आढळते. कारण का की वरून जर तुम्ही कोकणाचा जर भाग विचार केला, पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई उपनगर असेल, त्यानंतर रायगड असेल, रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असा जर महाराष्ट्राचा पूर्ण कोकणचा जो पट्टा असेल तर त्या कोकणच्या पट्ट्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येची घनता आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, नागपूर जिल्ह्याची दोन हजार अकराच्या मधील लोकसंख्येनुसार जी काही घनता असेल तर ती घनता किती आहे? तर आठशे दहा सेंट आठशे दहा किलोमीटरची या ठिकाणी घनता आहे. म्हणजे एका जे काही घनतेचं प्रमाण असेल त्या घनतेच्या प्रमाणामध्ये आठशे दहा व्यक्ती त्या ठिकाणी राहतात. त्यानंतर नाशिक जिल्ह्याची घनता किती आहे? तर नाशिक जिल्ह्याची चारशे बासष्ट पर व्यक्ती किलोमीटर या ठिकाणी आहे. त्यानंतर मराठवाड्यातील औरंगाबाद जिल्ह्याची घनता किती आहे? तर या ठिकाणी पहा, औरंगाबादची सहाशे चाळीस सहाशे चाळीस आहे. हे सर्व तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्यासाठी हे परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्येची काही घनता असेल किंवा जर चौरस किलोमीटरची काही घनता असेल तर ती घनता म्हणजे पाचशे चार आहे. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याचे जे काही महत्त्वपूर्ण जिल्हे आहेत ते सर्व जिल्ह्याची तुम्हाला घनता माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर गडचिरोली आणि मुंबई शहराच्या घनतेत प्रमुख फरक काय आहे, तर याचं योग्य उत्तर असेल गडचिरोली हा आदिवासी प्युअर ग्रामीण भाग आहे आणि शहर मुंबई शहर हे पूर्ण शहरी भाग आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी उद्योगधंदे असतील, भारताची आर्थिक राजधानी त्या ठिकाणी ओळखलं जातं, त्यामुळे सर्वाधिक उद्योगधंदे असतील, कामे असतील, त्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण देशामधून त्या ठिकाणी लोक वस्ती करून राहत असतात. त्यामुळे सर्वाधिक घनता ही मुंबई शहराची आहे आणि गडचिरोली हे आदिवासी भाग आहे आणि डोंगराळ भाग असल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामीण भाग असल्यामुळे सर्वात कमी घनता त्या ठिकाणी गडचिरोलीची आढळते. अशा प्रकारे टी सी एस पॅटर्ननुसार आपण जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत लोकसंख्येवरचे आणि घनतेवरचे ते डिस्कस केलेत. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून जे काही राहिलेले प्रश्न आहेत लोकसंख्येवर कोणकोणते प्रश्न विचारले होते ते सर्व आपण डिस्कस करूया. जर तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर आपण तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. फक्त एकशे रुपये एकशे नव्याण्णव रुपयाला हा कोर्स असणार आहे. या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला संगणक, पोषण अभियान, त्यानंतर बाल विकास सेवा योजना कायदे, त्यानंतर योजना या सर्व घटकाची तुमची परिपूर्ण तयारी या कोर्सच्या माध्यमातून म्हणजे तुमची ऐंशी मार्काची तयारी परिपूर्ण तयारी या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. एकशे नव्याण्णव रुपयाचा हा कोर्स असेल. हा कोर्स तुम्हाला जर बाय करायचा असेल, जर परफेक्ट तयारी करायची असेल, प्रॅक्टिस करायची असेल तर Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत सुद्धा आपण लवकरच टेस्ट सिरीज सुरू करणार आहे, त्यामुळे चॅनलसोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.